जय छत्रपती शिवराय. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा 2025 यांचा आपण दिनक्रम आणि वेळापत्रक पाहणार आहोत. ही आषाढी वारी श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी असणार आहे. शके 1947, सन 2025. गुरुवार दिनांक 19 जून 2025 ते गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 अशी ही वारी असणार आहे. दिनांक 19 जून 2025 वार गुरुवार. पालखीचे प्रस्थान आळंदी येथून होणार आहे रात्री 8 वाजता. रात्रीचा मुक्काम असणार आहे गांधीवाडा दर्शन मंडप इमारत आळंदी संस्थान येथे. दिनांक 20 जून 2025 वार शुक्रवार. सकाळी निघण्याचं ठिकाण असणार आहे आळंदी येथून. सकाळचा विसावा असेल भोसरी फाटा येथे. थोरल्या पादुकांची आरती असणार आहे. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे फुलेनगर. त्यानंतर दुपारचा विसावा असणार आहे संगमवाडी येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे भवानी पेठ पुणे येथे. दिनांक 21 जून 2025 वार शनिवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण आहे पुणे येथून आणि रात्रीचा मुक्कामही पुणे येथेच असणार आहे. दिनांक 22 जून 2025 वार रविवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे पुणे येथून. सकाळचा विसावा असणार आहे शिंदे छत्री, आरतीही असणार आहे. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे हडपसर येथून. दुपारचा विसावा असणार आहे 1 उरुळी देवाची, 2 वडकीनाला, 3 झेंडेवाडी आणि 4 पवारवाडी. रात्रीचा मुक्काम असणार आहे सासवड येथे. दिनांक 23 जून 2025 वार सोमवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे सासवड येथून. त्यानंतर रात्रीचा मुक्कामही सासवड येथेच असणार आहे. दिनांक 24 जून 2025 मंगळवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे सासवड येथे. त्यानंतर सकाळचा विसावा असणार आहे बोराक्केमळा. दुपारचं भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे यमाई शिवरी. दुपारचा विसावा असणार आहे साकुर्डे येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे जेजुरी येथे.
दिनांक 25 जून 2025, वार बुधवार. सकाळी निघण्याचे ठिकाण आहे जेजुरी येथून. त्यानंतर सकाळचा विसावा असणार आहे 1 दौंडज शिव आणि 2 दौंडज येथे. त्यानंतर दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे वाल्हे येथून आणि रात्रीचा मुक्कामही वाल्हे येथेच असणार आहे. दिनांक 26 जून 2025, वार गुरुवार. सकाळचे निघण्याचे ठिकाण असणार आहे वाल्हे येथून. सकाळचा विसावा असणार आहे पिंपरे खुर्द विहीर येथे. त्यानंतर दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे नीरा येथे. त्यानंतर दुपारचा विसावा असणार आहे श्रींचे नीरा स्नान आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे लोणंद येथे. 27 जून 2025, वार शुक्रवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे लोणंद येथे. त्यानंतर दुपारचा विसावा असणार आहे चांदोबाचा लिंब उभे रिंगण पहिले आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे तरडगाव येथे. दिनांक 28 जून 2025, वार शनिवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे तरडगाव येथून. त्यानंतर सकाळचा विसावा असणार आहे 1 दत्त मंदिर काळज आणि 2 सुरवडी. त्यानंतर दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे निंभोरे ओढा. दुपारचा विसावा असणार आहे वडजल येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे फलटण येथे. दिनांक 29 जून 2025, वार रविवार. सकाळी निघण्याचे ठिकाण आहे फलटण येथून. सकाळचा विसावा असणार आहे विडणी येथे. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे पिंप्रद येथे. त्यानंतर दुपारचा विसावा असणार आहे निंबळक फाटा आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे बरड येथे. दिनांक 30 जून 2025, वार सोमवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे बरड येथून. सकाळचा विसावा असणार आहे साधुबुवाचा ओढा येथे. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे धर्मपुरी कॅनॉल कारुंडे येथून. दुपारचा विसावा असणार आहे शिंगणापूर फाटा पानसकरवाडी आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे नातेपुते येथे. दिनांक 1 जुलै 2025, वार मंगळवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे नातेपुते येथून. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे मांडवी ओढा येथून.
दुपारचा विसावा असणार आहे 1 पुरंदवडे गोल रिंगण पहिले आणि 2 येळीव येथे. रात्रीचा मुक्काम असणार आहे माळशिरस येथे. दिनांक 2 जुलै 2025 वार बुधवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे माळशिरस येथून. सकाळचा विसावा असणार आहे खुडूस फाटा येथे गोल रिंगण दुसरे पार पडणार आहे. त्यानंतर दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे विंझोरी ज्ञानेश्वर नगर. दुपारचा विसावा असणार आहे धावा बाबी माउंट येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वेळापूर येथे. दिनांक 30 जुलै 2025 वार गुरुवार. सकाळी निघण्याचे ठिकाण असणार आहे वेळापूर येथून. सकाळचा विसावा असणार आहे ठाकूरबुवाची समाधी गोल रिंगण तिसरे. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे तोंडले बोंडले येथे. दुपारचा विसावा असणार आहे 1 टप्पा संत सोपानदेव भेट आणि 2 वाडी कुरोली येथे आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे भंडीशेगाव येथे. दिनांक 4 जुलै 2025 वार शुक्रवार. सकाळचा विसावा भंडीशेगाव येथेच असणार आहे. त्यानंतर दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे भंडीशेगाव येथूनच. दुपारचा विसावा असणार आहे बाजीरावची विहीर उभे रिंगण दुसरे आणि गोल रिंगण चौथे. त्यानंतर रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी येथे. दिनांक 5 जुलै 2025 वार शनिवार. दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाण असणार आहे वाखरी येथून. दुपारचा विसावा वेळी पादुकांजवळ आरती व उभे रिंगण तिसरे होणार आहे. त्यानंतर रात्रीचा मुक्काम असणार आहे पंढरपूर येथे. दिनांक 6 जुलै 2025 वार रविवार. सकाळचा विसावा वेळी नगर प्रदक्षिणा असणार आहे. त्यानंतर दुपारचे भोजन विसावा व निघण्याचे ठिकाणच्या वेळी श्रींचे चंद्रभागा स्नान असणार आहे आणि रात्रीचा मुक्काम पंढरपूर येथेच असणार आहे. त्यानंतर दिनांक 7 जुलै 2025, 8 जुलै 2025 आणि 9 जुलै 2025 या दिवशी श्रींची पालखी सोहळा हा पंढरपूर येथेच होणार आहे.
आणि 10 जुलै 2025 वार गुरुवार, श्रींचे चंद्रभागा स्नान, गोपाळपूर काला व श्री विठ्ठल रुक्मिणी भेट ही दुपारच्या वेळेस असणार आहे. त्यानंतर पादुकांजवळ विसावा, परतीचा प्रवास सुरू होईल आणि रात्रीचा मुक्काम असणार आहे वाखरी येथे. तर माझ्याकडून काही शब्द चुकले असतील किंवा काही चूक झाली असेल तर त्यासाठी मला क्षमा करा आणि आजचं हे जे वेळापत्रक आहे ते जास्तीत जास्त शेअर करा. या व्यतिरिक्त आपल्या चॅनेलवरती आषाढी वारीतील सर्व क्षण तुम्हाला पाहता येतील, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.